भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, क्रांतीसूर्य, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये माझ्या मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे तिसरं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं आणि गेल्या वर्षी 68 रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. यावर्षी 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 69 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी सर्व मित्रमंडळाच्या वतीनं अन्नदान करण्यात आलं. त्याचबरोबर गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँक यांचं चांगल्या प्रकारे सहकार्य लागलं. यापुढे देखील या कार्यक्रमाला असंख्य असे कंधार शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी यांनी रक्तदान करून सहकार्य केलेलं आहे. त्या सर्व रक्तदात्यांचं मी मयूर कांबळे सर्वांचं जाहीर आभार व्यक्त करतो. यापुढेही आपण असंच सहकार्य करावं हीच या आपल्याला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.